अकोला शहर हे गोवंश तस्करीचे मोठे केंद्र आहे. इतकेच नाही तर गोवंश कत्तल देखील मोठ्या प्रमाणात शहरात होते. आज दिवाळीच्या पहिल्या दिवशी पोलिसांना पूर्वसूचना देत हिंदुत्ववादी संघटनांनी गोवंश कत्तलीचे एक प्रकरण समोर आणले, पण दोन गट आमनेसामने आल्यानंतर पोलिसांची हतबदलता अधोरेखित झाली.
गोवंश के सम्मान में, मैदान में, गोवंश के सम्मान में, मैदान में, गोवंश के सम्मान में, मैदान में, भारत माता की, भारत माता की।
दिवाळीचा पहिला दिवस आज आहे. वसुबारसेला गाई गोऱ्याची पूजा होते. बैदपुऱ्यात गोवंश कत्तल झाल्याची माहिती हिंदुत्ववादी संघटनांना मिळाली. त्यांनी घटनास्थळी सिटी कोतवाली पोलीससह ही माहिती उघड केली. पण घटनास्थळी पुराव्यांची व्हिडिओ शूटिंग करताना या ठिकाणी दोन गटात मोठा राळा झाला. एका हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला चांगलाच मार बसला. अखेर पोलीस व हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सिटी कोतवाली गाठले. त्यानंतर सिटी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये राजकीय नेत्यांनी मध्यस्थी केली. दोन गट सिटी कोतवाली पोलीस स्टेशनच्या समोरच्या चौकात देखील आमनेसामने आले. दिवाळीच्या पहिल्या दिवशी गोवंश कत्तलीचे मॅटर सिटी कोतवाली चौकात चांगलेच गाजले. दोन्ही गटातील लोकांना पोलिसांनी आमनेसामने भिडू दिले नाही. त्यानंतर वाद शमला. या वादामुळे आज दिवाळीचा पहिला दिवस चांगलाच गाजला असून लोकप्रतिनिधींनी देखील या ठिकाणी भेट दिल्याची माहिती आहे.
सकाळी आठ वाजता बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना अशी माहिती भेटली की काश्मीर लॉजचा जो मागचा भाग आहे बैदपुरा, त्या ठिकाणी खुलेआम गोवंश विक्री होत आहे. ती माहिती अनेक दिवसापासून आमच्याकडे होती. आज सकाळी पोलीस स्टेशनला बजरंग दलाचे कार्यकर्ते आले, त्यांनी पोलिसांना घेऊन त्या ठिकाणी आठ वाजता ते पोहोचले. आठ वाजता इथं पोलीस स्टेशनला आले, नऊ वाजता त्या ठिकाणी पोहोचले. त्या ठिकाणी ते दुकान बंद होतं. दुकानाच्या बाजूच्या खिडकीतून आतमध्ये पाहत असता तिथं गोमांस गोमांस विकलं जात होतं. तेव्हा कार्यकर्ते म्हटले, हे देखो गोमांस गोमांस असं म्हटल्यानंतर तिथच्या लोकांनी ते ऐकलं आणि तिथच्या लोकांनी मुसलमानो को गाल्या दे रे, मुसलमानो को गाल्या दे रे म्हणून तिथे एक वातावरण निर्माण केलं. पोलिसांवर हल्ला केला, बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांवर हल्ला केला, पोलिसांना बेदम मारहाण केली. म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी सिटी कोतवालीला आलो आहोत. खुलेआम गोवंश गोमांस विक्री त्या ठिकाणी होत आहे, ती बंद झाली पाहिजे, नाहीतर आम्हाला दिवाळीच्या ऐन तोंडावर आंदोलन उभं करावं लागेल आणि ही कारवाई न झाल्यास आम्ही नक्कीच आंदोलन करू.